श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो. एकदा माता पार्वतीने भगवान शंकराला विचारले की भगवान, काल माझ्या एका भक्ताने मला स्मरण केले म्हणून मी त्यांची विनंती टाळू शकले नाही आणि रात्री त्याच्या स्वप्नात पोहोचले. त्यावेळी त्यांनी मला तीन प्रश्न विचारले. तेव्हा मी त्याला म्हणाले, उद्या मी तुम तुझ्या स्वप्नात पुन्हा येईन आणि तुझ्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे नक्की देईल. प्रभू, जेव्हापासून माझ्या भक्ताने मला तीन प्रश्न विचारले तेव्हापासून माझे मन अस्वस्थ झाले आहे. आत्ता कृपया मला या तीन प्रश्नाची उत्तरे सांगा आणि कृपया माझे समाधान करा, जेणेकरून मी माझ्या भक्ताला या तीन प्रश्नाचे उत्तरे देऊ शकेल. भगवान शिवशंकर म्हणतात, पार्वती, ठीक आहे, मला तुझे तीन प्रश्न सांग, तुझे समाधान करण्याचा मी सर्व प्रकारे प्रयत्न करेन. तेव्हा माता पार्वती म्हणतात, प्रभू, माझा पहिला प्रश्न आहे की कोणत्या स्त्रीच्या नशिबी पुत्रप्राप्ती नाही. माझा दुसरा प्रश्न असा आहे की कोणता दागिना परिधान केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदनादायक मृत्यू होतो. आता माझा तिसरा प्रश्न आहे की स्त्रीच्या कोणत्या शृंगारामुळे तिला स्वर्गात स्थान मिळते. तेव्हा भगवान शिवशंकर देवादिदेव महादेव म्हणतात, मा पार्वती, तुझे तिन्ही प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जे कोणी या तीन प्रश्नाचे उत्तर समजून घेऊन मिळालेले ज्ञान जीवनात लागू करतो त्याला जीवनात आणि मृत्यू नंतरही स्वर्गाची प्राप्ती होते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता मी तुला तुझ्या तिन्ही प्रश्नाचे उत्तरे एका छोट्या कथेद्वारे देईन, जेणेकरून तुला व्यवस्थित समजेल. पण माझी एक अट आहे की जोपर्यंत मी ही गोष्ट सांगतो, कथा सांगतो, तोपर्यंत तुम्ही मनापासून ऐकत राहा. तेव्हा पार्वती माता म्हणाली, ठीक आहे प्रभू, मी तुम्हाला वचन देते की ही कथा मी पूर्णपणे ऐकून घेते. तुम्ही कथा सुरू करा. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कथा सुरू करा. माझी तुम्हाला विनंती आहे की कथेच्या शेवटपर्यंत सोबत राहीन, कारण अर्धवट कथा ऐकल्याने नेहमी अर् अर्धवट ज्ञान मिळते, ते आयुष्यात कधीच उपयोगी पडत नाही. तर कथेला सुरुवात करूया. भगवान शिवशंकर म्हणतात, पार्वती, पर्वताच्या पायथ्याशी एक छोटंसं गाव होतं. त्या गावाच्या प्रमुखाला दोन मुलगे होते. मुलाचे लग्न झाले होते. गावाच्या प्रमुखाची बायको आणि मोठ्या मुलाची बायको दोघेही दुष्ट स्वभावाच्या होत्या.
प्रमुखाच्या पत्नीने आपल्या मोठ्या सुनेवर खूप प्रेम होते, पण धाकट्या मुलाची बायको अतिशय चांगल्या स्वभावाची होती आणि ती एक धार्मिक स्त्री होती आणि घरची सर्व कामे एकटीच करत असे. असे असतानाही प्रमुखाची पत्नी आणि त्याच्या मोठ्या मुलाची बायको नेहमी तिचा अपमान करत. प्रमुखाच्या मोठ्या मुलाच्या सुनेला मुलगा झाला. दुसरीकडे धाकट्या सुनेला मुलगी होती, पण तिला मुलगा नव्हता. म्हणून प्रमुखाची पत्नी आणि मोठी सून नेहमी लहान सुनेला मुलगा न झाल्याबद्दल टोमणे मारत असतात. पण ती बिचारी काही करू शकत शकते, ती नेहमी एकाची. आता ती मी प्रथम तुम्हाला प्रमुखाच्या धाकट्या सुनेची गोष्ट सविस्तरपणे सांगतो. या कथेतून तुम्हाला तुमच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या प्रश्नाची उत्तरं नक्की मिळतील. त्यामुळे कथा फार काळजीपूर्वक ऐका. तुमचा पहिला प्रश्न होता, कोणत्या स्त्रीला नशिबी मुलगा नाही? भगवान शिवशंकर म्हणतात, प्रमुखाची पत्नी ही अत्यंत दुष्ट स्वभावाची स्त्री होती. तिच्या स्वभावाने घरातील सर्व सदस्य त्रस्त झाले होते. प्रमुखाच्या धाकट्या मुलाच्या बायकोचे नाव सुमन होते. बिचारी रोज सकाळी लवकर पहाटे उठून कामाला लागायची आणि मध्यरात्री झाली की कुठेतरी अंथरुणावर जाऊन झोपायचे. असे करूनही सुमन प्रमुखाच्या बायकोच्या डोळ्यात नेहमी खटकत असे. आता एके दिवशी सकाळी सुमन झाडू लागली होती. तिथे प्रमुखाची बायको आली आणि म्हणाली, तुझ्या हातात जीव नाही का? हात पटकन चालव. मी मंदिरात जात आहे. मी येईपर्यंत जेवण तयार ठेव. मी येताच जेवणार आहे आणि अन्नाचा एकही दाणा वाया जाणार नाही याची काळजी घे. बिचारी सुमन काय म्हणेल, ती शांतपणे ऐकत राहिली आणि तिच्याशी सहमत होऊन तिने होकारार्थी मान हलवली. पार्वती मग नंतर सुमनने घर साफ करून लगेचच स्वयंपाक करू लागली. स्वयंपाक करताना ती बिचारी विचार करत होती, क्षणभर ती सुटकेचा श्वास घेता येत नाही आणि आमच्या सासूबाई प्रत्येक कामात दोष शोधत राहतात. त्यांचे टोमणे मारण्याची सवय कधी जाईल कुणास ठाऊक. भगवान शिव म्हणतात, पार्वती, सुमन अन्न शिव शिजवत असताना बाहेरून दरवाजा वाजल्याचा आवाज आला. तर सुमनला वाटलं जेवण आत्ताच बनवलं आहे, सासू लवकर परतल्या सारखं वाटतं. तेवढ्यात सुमनने दरवाजा उघडला आणि तिथे एक साधू उभा असलेला दिसला. आता साधू म्हणू लागला, मुली, तुझे लग्न चिरकाल टिकू राहू दे. बाळा, या बाबाला थोडं अन्न दे, मला खूप भूक लागली आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, सुमन ही अतिशय साधी आणि सुसंस्कृत स्त्री होती.
तिने साधू महाराजांना भोजन देण्याचा विचार केला, पण सासूबाई आल्या तर त्या काय म्हणतील असा विचारही करू लागली. मग थोडा वेळ विचार करून तिने साधूला जेवायला यायला सांगितलं आणि त्यावेळी सुमन मनात म्हणाली, सासूबाईंना कशाला घाबरू, सासूबाईंनी येऊन मला काही विचारलं तर मी त्यांच्या माझ्या वाट्याचे अन्न देत असल्याचे सांगेन. भगवान शिवशंकर म्हणतात, पार्वती. मग असा विचार करून सुमन सुमन भिक्षुकाला आत घेऊन गेली आणि अतिथी धर्माचे पालन करू लागले. साधू जेवण करत असताना सुमनची सासूबाई आल्या आणि घरात बसलेल्या साधूला पाहून त्यांना त्याचा राग एकदम गगनाला भिडल्यासारखं झालं आणि अचानक ती सुमनला म्हणाली, आपण घरामध्ये भंडार किंवा लंगर चालवत नाही. अगं भिकारी, निघ इथून. पण सुमनने तिच्या सासूला रोखण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या दुष्ट सासूने साधूला मारून घराबाहेर हाकलून दिले, त्याचे अन्न काढून फेकून दिले. आता तिचा राग सुमनवर भडकला आणि ती म्हणाली, मी तुला अन्नाचा एकही दाणा वाया घालवू नकोस असे सांगितले होते, पण तू काय केले? तू म्हाताऱ्याला खायला दिले. सुमन प्रमुखाच्या बायकोला म्हणाली, आई, मी त्याला माझ्या वाट्याचे अन्न दिले होते. यात तितकं यात तितकं वाईट मानण्यासारखं काहीच नाही. पाहुणे हे देवाचे रूप आहेत. अतिथी देवो भव असे म्हणतात. प्रत्येक गृहस्थाने अतिथी धर्माचे पालन करावे. अशा प्रकारे सासू सुनेचा वाद बराच काळ चालू राहिला. शेवटी त्या कुटीत सासूने सुमनला घरातून हाकलून दिले. आता बिचारी मुलगी रडतच दार वाजवत राहिली, पण सासू दगडासारखी झाली. तिचे मन पागळले नाही किंवा विरघळले नाही. आता सुमन कडे एकच पर्याय उरला होता, तो म्हणजे तिच्या घरी माहेरी परत जायचा. अशा प्रकारे सुमन तिच्या मातृगृहाकडे निघून गेली आणि मध्येच घनदाट जंगल होते. भुकेने व्याकुळ होऊन सुमन आपल्या माहेरी जात होती. मग अचानक ढगांचा गडगडाट झाला आणि जोरदार पाऊस सुरू झाला. सुमनला पावसापासून वाचण्यासाठी झाडाचा आश्रय घेतला, मात्र पावसाचा इतका जोर होता की त्यातून बाहेर पडणे कठीण झाले. आता त्या झाडाच्या मुळाशी कोठून कोठार होते. पाऊस थांबल्यावर ती बाहेर येईल आणि जोपर्यंत पाऊस पडत आहे तोपर्यंत कोठाराच्या आत राहून पावसापासून स्वतःला वाचवत येईल असा विचार करून सुमन कोठारामध्ये शिरले. जेव्हा ती सुमन वृक्षाच्या कोठारात गेली तेव्हा तिला त्या कोठारात मध्ये एक ऋषी दिसले.
ते ऋषी दुसरे कोणी नसून विष्णूचे विष्णूच होते. ते विष्णू म्हणाले, बेटा रडू नकोस. मला माहीत आहे की तुझे घरचे लोक तुझा अनादर करतात, तुझ्याशी वाईट वागतात, कारण ते वाईट स्वभावाचे स्वभावाचे आहेत आणि तुला टोमणेही मारतात, कारण तुला तुझ्या तुझ्या जावेला मुलगा झाला आहे आणि तुला अजून मुलगा झाला नाही. तू काळजी करू नकोस. मी तुला एक कागद देतो. त्यात लिहिलेल्या उपायाचे पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने पालन कर. मग तुला पुण्यवान असा पुत्र प्राप्त होईल. आणि अशा प्रकारे कागद देऊन विष्णू तिथून अदृश्य झाले. पाऊस थांबल्यावर तिचा नवरा सुमनला शोधत तिथे पोचला. त्यानंतर आई वडिलांच्या घरी जाण्याऐवजी सुमन पतीसोबत त्या जंगलात एका झोपडीत राहू लागली. मग एके दिवशी सुमनला मुलगा होण्याचा विचार आला आणि विचार करू लागली की जर मलाही मुलगा झाला असता तर मलाही सासरच्या घरात मान मिळाला असता. आता ती मुलगी असा विचार करत होती तोपर्यंत तिला साधूने दिलेला कागद आठवला. सुमनने तो कागद वाचला तेव्हा त्यात लिहिले होते की मुली मुलगा होण्यासाठी स्त्रीने नेहमी रात्री पुरुषाच्या डाव्या बाजूला झोपावे. उजव्या बाजूला झोपल्याने उजव्या अनु अनुनासिक स्वर क्रियाशील होतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा पुत्र पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तेव्हा त्या स्थिती स्थितीत मिलनापूर्वी पुरुषाच्या डाव्या स्वर आणि स्त्रीचा डावा बाजू सक्रिय होईल याची खात्री करावी. त्यावेळी गर्भधारणा करावी. असे केल्याने नक्कीच मुलगा होईल. आणि या उलट अनुसार अनुनासिक स्वर सक्रिय झाले तर मुलगी जन्माला येते. कागदात पुढे असेही लिहिले होते की मासिक पाळी सुरू होण्याच्या पाचव्या रात्री मिलनाने मुलगी जन्माला येते. सहाव्या रात्री मुलगा जन्माला येतो. सातव्या रात्री मुलगी जन्माला येते. आठव्या रात्री मुलगा जन्माला येतो. नवव्या रात्री मुलगी जन्माला येते. दहाव्या रात्री मुलगा जन्माला येतो. अकराव्या रात्री सुंदर आणि सुशील अशी मुलगी जन्माला येते. बाराव्या रात्री मदन असा सद्गुणी मुलगा जन्माला येतो. तेराव्या रात्रीच्या मिलनातून संपन्न असं कन्या जन्माला येते. चौदाव्या रात्री सगुणी आणि बलवान पुत्र जन्माला येतो. पंधराव्या रात्री लक्ष्मी स्वरूपात कन्याचा जन्म होतो. सोळाव्या रात्री मिलनाने संपन्न पुत्ररत्न असा प्राप्त होतो. अशा प्रकारे सोळाव्या रात्री सुमनने आपल्या पतीशी एकरूप होऊन गर्भधारणा केली. आता सकाळी अंघोळ करून पूजा उरकून सुमनचा नवरा लाकडे तोडायला गेला. तोपर्यंत वादळ आले. आता वादळात सुमनची झोपडी उडून जाते आणि मुसळधार पाऊस सुरू होतो. आणि मग तिने स्वतःला पावसापासून वाचवण्यासाठी झाडावर एक पत्ता लिहिला होता. आता पत्ता त्याच कोठाराचा होता ज्यात सुमन पावसापासून वाचण्यासाठी लपली होती. सुमनने झाडावर पत्ता लिहून ठेवला होता जेणेकरून तिचा नवरा परत आल्यावर झाडावर लिहिलेला पत्ता वाचून त्याच झाडाजवळ सुमन येऊन त्या कोठारात लपते. त्या झाडाच्या मुळाशी एक कोठार होते, त्यात ती सुमन गेली. त्या झाडाच्या वर दोन राक्षस राहत होते. एकीकडे पावसापासून स्वतःला वाचवण्यासाठी सुमन त्या कोठारात लपून बसली होती आणि दुसरीकडे त्या दोन्ही राक्षसी पावसाने हैराण होऊन झाडाकडे येत होते. तेवढ्यात एक राक्षस त्या झाडाजवळ आली आणि म्हणाली, आता मी चालू शकत नाही, आता मला सुवर्ण बेटावर जावेसे वाटू लागले आहे. तर दुसरा राक्षस म्हणाला, यात कोणती मोठी गोष्ट आहे, हे झाड आता आपल्याला उडवून सोन्याचे बेट असलेल्या ठिकाणी घेऊन जाईल. मग दोघेही राक्षसी फा झाडांच्या फांदीवर बसले आणि झाड अचानक उडू लागले. दुसरीकडे थकलेली सुमन कोठारात लपून बसली होती. कोठारात सुमन झोपी गेली, मात्र झाडाच्या उडण्याच्या आवाजाने सुमनला जाग आली आणि झाड उडताना पाहून सुमन घाबरली. मग सुमनने कोठाराच्या बाहेर डोकावले तेव्हा तिला झाडाच्या फांदीवर दोन राक्षस बसलेले दिसले. शेवटी सुमनने परिस्थितीशी तडजोड केली आणि आता जे होईल ते चांगले होईल असा विचार केला आणि मग काही वेळ उड्डाण करून ते एक झाड एका सोन्याच्या बेटावर पोहोचले आणि उतरले. दुसरीकडे दोन्ही राक्षसांना खूप भूक लागली होती, त्यामुळे दोघेही भक्षाशा भक्षाच्या शोधात बाहेर पडले. ते दोन राक्षस निघून गेल्यावर ती सुमन कोठारातून बाहेर आली आणि तिने सुटकेचा निश्वास सोडला. आता सुवर्ण बेटावर पसरलेली वाळू पाहताच सुमनचा अचानक ही वाळू चमकत असल्याचं आश्चर्य वाटलं आणि मग सुमन म्हणाली, अरे इथे तर सोन्याची वाळू आहे. आणि मग सुमनने तिच्या पदरात जमेल तेवढी वाळू बांधली आणि ती पुन्हा शांतपणे कोठारात जाऊन बसली. दुसरीकडे दोन्ही राक्षस पुन्हा झाडाजवळ आले आणि एकमेकांना म्हणू लागले, आज पोटभर जेवण करून पूर्ण पोट भरल्यासारखे झाले, आता आपण जिथून आलो तिथे परत जाऊया. आणि मग थोड्याच वेळात ते झाड जिथून उडून आले होते त्याच ठिकाणी परत गेले. तोपर्यंत सुमन त्याच कोठारात लपून राहिली. त्यानंतर काही कारणाने ते राक्षस झाडावर उतरून बाहेर गेले आणि दोन्ही राक्षस त्या झाडातून बाहेर पडताच हे पाहून सुमन सोन्याची वाळू घेऊन कोठाराच्या बाहेर आली आणि मनात विचार करू लागली की एवढे सोने पाहून माझ्या सासूबाईंना आनंद होईल आणि मी आता घरी परत जाईन. म्हणजे त्या सुमनला अजूनही सासू सासऱ्याची काळजी वाटत होती आणि मनापासून तिला सुखाने संसार करावा असेही वाटत होते. माझ्या सासऱ्याला आणि माझ्या सासूला इतकं सोनं देईन, मग ती कधीच माझा द्वेष करणार नाहीत आणि माझ्यावर कायम प्रेम करतील, असे सुमन विचार करत होती. तोपर्यंत सुमनचा नवरा सुमनचा शोध घेत त्याच कोठाराच्या दिशेने आला आणि मग सुमन सुमनने तिच्या नवऱ्याला सगळा प्रकार सांगितला आणि तिच्या पतीसोबत घरी जाते. घरी सुमन तिच्या सासूला म्हणते, सासू बघा मी तुमच्यासाठी काय आणले आहे. आणि मग असे म्हणत सुमन दारातच तिच्या सासूला सर्व सोनं दाखवते. कसं मिळालं याची संपूर्ण घटना ती तिच्या सासूला सांगते. सोनं घेतल्यावर सासूला अचानक राग आला आणि म्हणाले, तू खूप कमी सोने आणले आहे, जे सोने होते ती ते तू सर्व आणायला होते. मग सासूबाईचे म्हणणे ऐकून सुमन म्हणू लागली, आई एवढे सोने आपल्याला तीन चार पिढ्यांसाठी पुरेसे आहे. तर सासू म्हणू लागली, मूर्ख मुली, सोने कधीही पुरेसे नसते, ते जितके जास्त तितके कमी. आता मी जाऊन बघ किती सोने घेऊन येते. सुमनने तिच्या सासूला खूप समजावले, पण त्या लोभी दुष्ट स्त्रीला एकही गोष्ट समजली नाही. सुमनने सांगितलेली एकही गोष्ट तिनं ऐकली नाही आणि समजूनही घेतली नाही आणि जाऊन त्या झाडाच्या कोठारात जाऊन बसली. दुसरीकडे ती राक्षस झाडावर येतात आणि झाड अचानक उडू लागले. इकडे झाड उडत होते, दुसरीकडे सुमनच्या त्या सासूच्या मनात खूप आनंद होत होता की आज मी एकाच वेळी खूप सोने गोळा करेल. तेव्हा दोन्ही राक्षस म्हणतात, आज सोन्याच्या बेटावर जायचं नाही तर मत्स्याच्या बेटाकडे जाऊ, आज मला मासे खावेसे वाटत आहेत. आणि मग राक्षसांनी मासे खाण्याचे ठरवतात. ते झाड मत्स्यद्वीपाकडे उतरवून गेले. राक्षसाचे बोलणे ऐकून कोठारात बसलेल्या स्वतःवर नियंत्रण ठेवताना न आलेल्या सुमनच्या सासूला अचानक म्हणाली, तू सोन्याच्या बेटावर का जात नाही? सोन्याच्या बेटावर चल. आणि त्या लोभी बाईने असा आवाज काढताच त्या राक्षसा राक्षसाच्या लक्षात आलं की या झाडाच्या कोठारात कोणीतरी नक्की लपलेले आहे. आणि दोन्ही राक्षसांनी त्या लोभी हावरट स्त्रीला पाहताच तिला लगेच उचलून झाडावरून खाली फेकून दिले आणि ती जमिनीवर पडली. त्या लोभी स्त्रीला आपला जीव गमवावा लागला. जेव्हा प्रमुखाला ही माहिती मिळाली की त्याची पत्नी मरण पावली, तेव्हा प्रमुख ताबडतोब आपल्या धाकट्या मुलाच्या सुनेकडे म्हणजे सुमनकडे गेले आणि तिला म्हणाले, मुली, मी तिला असे काही करू नको असे सा आधीच सांगितले होते. अतिलोभ नसावा आणि अस.
पण मी काय करू, तिने माझे एकही शब्द ऐकले नाही आणि आज तिला तिच्या कृतीचे फळ भोगावे लागले आहे. दुसरीकडे पतीसोबत आनंदाने राहू लागली. नंतर जसा जसा वेळ निघून गेला तसा तसा सुमनला एक अतिशय हुशार मुलगा झाला. मग सुमनला आपल्या मुलाला तिच्या मांडीवर खेळताना आनंदाची सीमा राहिली नाही आणि तिने पुन्हा विष्णू आणि माता लक्ष्मीचे मनापासून मनोभावे आभार मानले. दुसरीकडे प्रमुखाच्या मोठ्या मुलीची नेहमीच भांडायची, मुलगी झाल्याबद्दल टोमणे मारायची. जेव्हा सुमनला मुलगा झाला आणि पैसे मिळाले तेव्हा तिची बोलती बंद झाली. दुसरीकडे प्रमुखाचा मोठा मुलगा आणि सून गरीब दिवस घालवू लागले, म्हणून प्रमुखाची मोठी सून सुमनकडे जाते आणि हात जोडून तिची चुकीबद्दल माफी मागते. सुमन एक अतिशय दयाळू स्त्री होती. ती तिच्या जाऊबाईला माफ करते आणि तिने आणलेले अर्धे सोने तिच्या जावेला देते आणि अशा प्रकारे प्रमुख आपल्या धाकट्या सुनेचे खूप प्रशंसा करतो आणि मग त्या प्रमुखाचे संपूर्ण कुटुंब मोठ्या प्रेमाने ज जीवन जगू लागते. हळूहळू वेळ आनंदाने जाऊ लागला. प्रमुखाच्या मोठ्या सुनेला जन्मलेला मुलगा वाईट वळणाला लागून त्याने सर्व सोने वाईट कामासाठी वाया घालवले आणि दुसरीकडे सुमनला झालेला मुलगा खूप हुशार आणि बुद्धिमान होता. त्याने आयुष्यात एवढी प्रगती केली की त्याच्या आईवडिलांना अभिमान वाटला आणि मग सुमन आणि त्याच्या वहिनीने आपले आयुष्य भरभरून जगणे. तेव्हा मृत्यूच्या पक्षात सुमनला स्वर्ग प्राप्त झाला आणि तिच्या जावेला नरक स्थान मिळाले. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणतात, पार्वती, तुझा पहिला प्रश्न असा होता की कोणत्या स्त्रीच्या नशिबात पुत्रप्राप्ती नाही. तेव्हा समजून घ्या, जे विष्णूने सांगितलेल्या नियमांच्या विरुद्ध गोष्टी करतात त्यांना पुत्रप्राप्ती नशिबी नसते. म्हणून ज्या पती पत्नींना मुलगा किंवा मुलगी व्हावी असे वाटते त्यांनी ही कथा पुन्हा पुन्हा काळजीपूर्वक ऐका आणि त्याच्या इच्छेनुसार संतान प्राप्त करा. मग ती मुलगा असो किंवा मुलगी असो. मुलगा हा शिवाचा अवतार असतो, श्री हरी विष्णूचा अवतार असतो, तर मुलगी ही लक्ष्मीचा अवतार असतो. म्हणून मुलगा मुलगी दोन्ही समान आहेत. भगवान शिव म्हणतात की तुझा दुसरा प्रश्न असा होता की रत्न धारण केल्याने पुरुष किंवा स्त्रीचा वेदना वेदनादायक मृत्यू होतो. तर समजून घ्या की हा लोभे लोभ्याच्या रूपातील एक रत्न आहे जो प्रमुखाच्या पत्नीने परिधान केला होता आणि भरपूर सोने आणण्याच्या लोभापायी कोठारात प्रवेश केला आणि राक्षसांनी खाली फेकल्यामुळे प्रमुखाच्या पत्नीचा वेदनादायक मृत्यू झाला. त्यामुळे लोभाचा दागिना कधीही घालू नयेत, आता तो घातक आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता तुझा तिसरा प्रश्न की कोणत्या शृंगारामुळे स्त्रीला स्वर्गात स्थान मिळते? तर चारित्र्यवान आणि पती प्रतिभक्ती असलेली स्त्री तिच्या मृत्यूनंतर तिला स्वर्गात स्थान मिळते. सुमन ही एक चारित्र्यवान स्त्री असल्यामुळे तिच्या पतीबद्दल तिच्या मनात खूप प्रेम भाव असल्यामुळे तिला स्वर्गात स्थान मिळाले. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल आत्ताच बघत असाल तर.